इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
Shri Shivaji कनिष्ठ महाविद्यालयात योग दिवस उत्साहात साजरा. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिसोड इथं योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्राचार्य संजयराव देशमुख, शारीरिक शिक्षक संतोष खानझोडे व शारीरिक शिक्षिका शिवकन्या गाडेकर यांनी उपस्थित उपप्राचार्य संजयराव नरवाडे, पर्यवेक्षक गजाननराव भिसडे तथा सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांना योगाविषयी मार्गदर्शन करून त्यांच्याकडून योगा करून घेतला. योगा हा मानवी जीवनाला हसतमुख आणि निरोगी ठेवण्यासाठी कसा उपयोगी आहे याची सविस्तर माहिती प्राचार्य संजयराव देशमुख यांनी सर्वांना दिली.